नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी आणि एम I am एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण प्रकाश आंबेडकरांच्या युतीसाठी आमची दारं आजही उघडी आहेत. आंबेडकरांनी आमच्यासोबत एकत्रित येऊन नवीन समीकरण तयार करावं असं वक्तव्य एम I एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी केलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांसोबत आघाडी केलेले आंबेडकर एम I am सोबत येतील का आणि युतीबाबत काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.